जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण इडली बनवलेली आहे. अशा पद्धतीने आपली स्पॉन्जी आणि एकदम जाळीदार रे इडली झालेली आहे. बघू शकता कशी फुगलेली आहे, क्रॅक पडलेत, म्हणजे आपली इडली खूपच छान शिजलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपली इडली कशा पद्धतीने जाळीदार आहे आणि मऊ लुसलुशीत आहे. हे बघू शकता कशी स्पॉन्जी आहे आपली इडली. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला इडली बनवायची आहे. यासाठी मी चार वाट्या तांदूळ, दोन एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि यातलं आपल्याला सध्या लागणार आहे तेवढीच मी एका भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता. चला पाणी उकळण्यासाठी आपण इडलीचं भांडं वरती ठेवू गॅसवर आणि लिंबू टाकणार आहे. आता आपल्याला ह्या इडलीचं पीठ आपण ह्या भांड्यात काढून घेतले. यामध्ये मीठ आणि पाणी टाकून आपल्याला हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला एक दोन चिमट सोडा टाकायचा आहे, अगदी नॉर्मल थोडासा. आणि आपलं पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता मी या इडलीच्या प्लेटांना तेल लावून घेणार आहे अशा पद्धतीने. यामुळे आपली इडलीचं इडली व्यवस्थित निघणार आहे, आपली चिटकणार नाही. चला आता प्लेटा रेडी झाली. आता आपण यामध्ये आपलं बॅटर ओतून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी इडलीचं पीठ ओतून घेतलेलं आहे. आपलं माझा व्हिडिओ कसा वाटला हा तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करायला नका विसरू. अशा पद्धतीने मी भांड्यात आपल्या इडलीचं बॅटर ओतलेलं आहे आणि आता शिजवून घेतलेलं आहे. बघा टम्म फुगली आपली छान इडली. आणि मी चाकूने चेक करून बघते. हे बघा आपल्या चाकूला एक जराही कण चिटकलेला नाही. याचा अर्थ असा की आपली इडली छान फुगलेली आहे आणि कच्ची नाही. हे बघू शकता कसे क्रॅक पण पडलेत आपल्या ह्याच्याला इडलीला आणि अशी सहज आपली इडली निघालेली आहे. हे बघू शकता कशी स्पॉन्जी झालेली आहे आपली इडली आणि एकदम जाळीदार झालेली आहे. बघू शकता तुम्ही कशी जाळीदार झालेली आहे आपली इडली आणि एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगाच. पण अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या Priyanka Recipe Healthy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.